नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपले स्वागत आहे. मित्रांनो, पेन्शनर्ससाठी एक महत्त्वाचे अपडेट पुढे आलेले आहे. नेमके काय अपडेट आहे ते जाणून घेण्याकरता मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला सबस्क्राईब करून टाका, व्हिडिओला लाईक करा, सोबतच ही मोठी बातमी आपल्या मित्रपरिवाराला सुद्धा शेअर करायला विसरू नका. तर मित्रांनो, अपडेट असं आहे की जुन्या पेन्शनची मागणी असताना सरकारने घेतला हा महत्त्वाचा निर्णय. नेमका कोणता महत्त्वाचा निर्णय सरकारने घेतलेला आहे जाणून घ्या सविस्तर या व्हिडिओच्या माध्यमातून. जुनी पेन्शन योजना म्हणजे OPS लागू करण्याची मागणी करणारा लाखो कर्मचाऱ्यांना केंद्र सरकारने आनंदवार्ता दिली आहे. गेल्या 2 दशकापासून NPS म्हणजे राष्ट्रीय पेन्शन प्रणाली विरोधात सुरू असलेल्या निषेध आणि जुनी पेन्शन योजना पुनर्संरचित करण्याच्या मागणीच्या पार्श्वभूमीवर सरकारने नवीन पेन्शन योजनेत जुन्याप्रमाणे सुविधा देण्याचे आदेश दिले आहे. केंद्रीय पेन्शन लेखा कार्यालयाने सर्व संबंधित अधिकाऱ्यांना जुन्या पेन्शन योजनेप्रमाणे NPS pension प्रकरणे चालविण्याच्या सूचना जारी केल्या आहे. आता पेन्शन मिळण्यास विलंब होणार नाही. राष्ट्रीय पेन्शन योजनेअंतर्गत निवृत्त सरकारी कर्मचाऱ्यांना वेळेवर पेन्शन देण्यासाठी सरकारच्या केंद्रीय पेन्शन लेखा कार्यालयाने नवीन मार्गदर्शक तत्त्वे जारी केलेली आहेत. या अंतर्गत जुन्या पेन्शन प्रणालीप्रमाणे NPS प्रकरणेही निकाली काढली जातील. यामुळे NPS सदस्यांना पेन्शन मिळण्यास कोणताही विलंब होणार नाही. सरकारचा हा निर्णय निवृत्त कर्मचाऱ्यांना मोठा दिलासा देणारा ठरेल, ज्यांना पेन्शनमध्ये विलंब झाल्यामुळे अनेकदा त्रास होतो. पेन्शन वितरण प्रक्रिया पारदर्शक करण्याच्या दिशेने CPAOने लक्षणीय निर्णय घेतलेला आहे. काही प्रकरणामध्ये POS NPS प्रकरणे सादर करताना तिहेरी प्रत सादर करत असल्याचे CPAOने नमूद केले. नवीन सूचनानुसार आता त्यांनी फक्त 2 प्रति एक पेन्शनधारक आणि दुसरा वितरकाचा सादर कराव्यात. यामुळे पेन्शन रकमेच्या वाटपात अनावश्यक कोणकोणत्या त्रुटी आढळल्या? मित्रांनो, काही PAOंनी NPS प्रकरणे OPS प्रकरणे म्हणून सादर करताना मार्गदर्शक तत्वाचे पालन केले नसल्याचे CPOच्या निदर्शनास आले आहे. विशेषतः PAOंनी NPS प्रकरणे OPS प्रकरणे म्हणून सादर करताना प्रोव्हिजनल PPOच्या 3 प्रती ज्या पूर्वी CPAOकडे NPS प्रकरणे सादर करण्यासाठी वापरल्या जात होत्या सादर केल्यास आढळून आले आहे. तर PPO पुस्तकीच्या फक्त 2 प्रती पेन्शनर्स पेन्शन आणि डिस्टर्बर्स पोर्शन CPOकडे प्रकरणासह सादर करणे आवश्यक आहे. अशा स्थितीत प्राधिकरणाने CCA आणि CNला अद्यतनित मार्गदर्शक तत्वांचे काटेकोर पालन करण्याचे आवाहन केलेले आहे. NPSचा नियम काय सांगतो पहा मित्रांनो. CPOच्या नवीन नियमानुसार NPS अंतर्गत निवृत्त कर्मचाऱ्यांची पेन्शन प्रक्रिया OPS प्रक्रियेसारखीच केली जाईल.
पेन्शनचे जलद वितरण आणि पारदर्शक करण्याच्या या निर्णयामागचा उद्देश असून त्यामुळे NPS लाभार्थ्यांना त्यांचे पेन्शन वेळेवर आणि कोणत्याही अडचणीशिवाय मिळण्यास मदत होईल. सध्या PFRDA आणि बाजाराशी जोडलेले फंड हाऊस NPSची देखभाल करते. त्यामुळे कर्मचाऱ्यांना पैसे मिळण्यासाठी बराच वेळ वाट पाहावी लागते. म्हणून NPS मधून पैसे काढण्याचे नियम सोपे करून OPS सारख्या सुविधा देण्यावर भर दिले जात आहे. तर मित्रांनो, पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन अपडेट घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.